जागा उपलब्ध असेल त्याप्रमाणे, म्हणजे फ्युचरमध्ये तुम्हाला किती वाढवायचं आहे तेवढं. एका कोंबडीला नॉर्मली 1 स्क्वेअर फीट जागा आपल्याला लागते. कुठे? ब्रॉयलरमध्ये. हा जो शेड आहे तो तुम्ही किती करणार आहात? समजा तुम्हाला जर 1000 पक्ष्यांचा आहे तर आपल्याला फक्त 250 स्क्वेअर फुटाचा शेड पाहिजे. कारण जिथे ब्रॉयलर एका स्क्वेअर फीटमध्ये एक कोंबडी बसते, तिथे आपली देशी कोंबडी एका स्क्वेअर फीटमध्ये मिनिमम 4 बसतात. त्या कशा? हे जे शेड तयार झालं तुमचं की त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, बांबू लावायचे. अशी आपण शिडी तयार करतो तशी शिडी तयार करायची. 1.5-1.5 2-2 फुटावर असे बांबू आधी पहिल्यांदा आडवे ठेवायचे असे, त्याच्यावर आडवे असे 3 4 5 बांबू बांधून टाकायचे. म्हणजे एका स्क्वेअर फूटमध्ये 1 2 3 4 5 लेअरवर कोंबड्या बसणार आहेत. कारण गावठी कोंबडीला खाली जमिनीवर बसायला आवडत नाही, तिला वर पाहिजे. जेवढ्या उंचावर तुम्ही कराल तेवढ्या उंचावर जाऊन ती बसणार. म्हणजे खूप मोठ्या शेडची गरज नाही. आणि हे जे कंपाऊंड आहे या कंपाऊंडमध्ये तुम्हाला कंपल्सरी, ज्यांच्याकडे बाग असेल, फळबाग असेल त्यांचा प्रॉब्लेम नाही, नसेल त्यांनी इकडे झाडं लावायची आहेत. झाडं ही कशी लावायची विचार करून, जी झाडं 12ही महिने सावली देतात अशी 2 4 5 झाडं असली पाहिजेत, काही फळझाडं असली पाहिजेत, काही शेवग्याची झाडं असली पाहिजेत, अशी झाडं आतमध्ये लावायची आहेत. ऑलरेडी.